नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि मृण्मयी हे बाहेर आलेले असतात. तर मृण्मयी ही त्यांना वरून बघत असते. तर कबीर गुंजाला म्हणत असतो की तू उगाच हट्ट केला आणि मला इथे घरी घेऊन आलीस. रूममध्ये जर गेलो तर मृण्मयी आणि माझ्यामध्ये पुन्हा वाद होतील. माझी अजिबात रूममध्ये जाण्याची इच्छा नाही. तर गुंजा म्हणते की का होणार, तुम्ही वाद केले तरच वाद होणार, जर केले नाही तर नाही होणार. मृण्मयी हे सर्व ऐकत असते. म्हणते की साहेबा मला एक गोष्ट सांगा की लग्ना अगोदर मृण्मयी ताई तुमच्या मैत्रीण होत्या ना? तेव्हा कबीर म्हणतो की हो, आणि का हे सर्व विचारते? तर गुंजा म्हणते की अगोदर तुम्ही असेच भांडत होता का त्यांच्याबरोबर? तेव्हा कबीर म्हणतो की नाही, लग्ना अगोदर ती जरा शहाण्यासारखी वागायची. तेव्हा गुंजा म्हणते की उद्या जर तुमचं आणि माझं भांडण झालं, मी सुद्धा आता तुमची मैत्रीण आहे, तर तुम्ही सुद्धा टकोऱ्यामध्ये असाच राग भरवतान आणि घर सोडून जातान का? आणि मग कुठे जातान? हे घर तर तुमचंच आहे, मैत्रीण भांडल्यानंतर तुम्हाला चालते, आणि जर बायको भांडली तर मग इतकं का लागते तुम्हाला? तेव्हा कबीर म्हणतो की बायकोची जागा ही गुंजा मनामध्ये खोलवर असते, त्यामुळे ती खोलवर जाऊन जखम ही जास्त चिघळते. तेव्हा गुंजा म्हणते की मग जे झाड आपण इतक्या खोलवर म्हणजे रुजलेलं असतं तर ते रागाच्या भरात लगेच उपटून टाकायचे का? आणि जरीही आपल्याला ते उखडून टाकायचे आपण म्हटलो तरी ते आपल्याला उखडता येणार का? कबीर म्हणतो की नाही येणार. एवढं सुद्धा मला कळत नाही का? परंतु मृण्मयी जर दुसरे काही बोलले असती तर ते मी सहन केले असते. तिने माझ्या सच्चेपणावर शंका घेतली, त्याचाच मला जास्त त्रास होतो. तेव्हा गुंजा म्हणते की आपल्या प्रेमाच्या माणसाचा त्रास सहन करायचा असतो, म्हणूनच कुठेतरी नातं हे घट्ट होत जाते. नातंसुद्धा एका लहान लेकराप्रमाणेच असतं. आईला लहानपणी मुलाची किती काळजी घ्यावी लागते आणि एकदा जर मोठे झाले तर त्याची काळजी ते स्वतः घेते. मी जे काही सांगते साहेबा तुम्हाला ते पटते का? तर कबीरला गुंजाचे म्हणणे पटते आणि तो गुंजाला thank you बोलतो. मृण्मयी मात्र हे सर्व ऐकत असते. तर कबीर आतमध्ये जायला निघतो तर गुंजाही त्याचं जे काही जॉकेट असतं तर ते कबीरच्या हातामध्ये देते आणि ज्याच्या ज्याच्या वस्तू ह्या ज्याच्या ज्याच्या जवळ असायला हव्या. आणि कबीर आतमध्ये निघून येतो. तर मृण्मयीला सर्व काही समजते. तिने हे ऐकल्यानंतर ती मनात म्हणते की कबीर खरंच मी चुकले, तुझ्यावर संशय घेतला, परंतु आता मी तुला प्रॉमिस करते की यापुढे मी संशय नाही घेणार. आणि लगेच आपले डोळे पुसून ती मायाला फोन लावते. तर माया म्हणते की मृण्मयीने इतक्या उशिरा फोन का केला असेल, आणि फोन घेते. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की मम्मा मला सर्व काही कबीर आणि गुंजा यांच्यातील नातं समजलं, ते फक्त एकमेकांचे मित्र आहेत. तर माया म्हणते की काय बोलतेस हे सर्व? मृण्मयी म्हणते की हो मम्मा, मी उगाच तुझ्यावर विश्वास ठेवला, कारण तू जे काही सांगते ते काहीच नाही.
तो अंगद तुझ्याशी खोटं बोलतोय आणि तुला काहीतरी खोटे सांगतो. काही कारण नसताना घरामध्ये इतका तमाशा झाला आणि त्यानंतर माझे आणि कबीरचे जोरदार भांडणसुद्धा झाले तुझ्या ह्या वागण्यामुळे. तेव्हा माया विचारते की मृण्मयी, तू इतक्या खात्रीने कसे सांगते की म कबीर आणि गुंजामध्ये मैत्रीचं नातं आहे ते? तेव्हा मृण्मयी सांगते की मम्मा, मी माझ्या डोळ्यांनी बघितले आणि कानांनी ऐकले सुद्धा. तेव्हा माया म्हणते की कमॉन मृण्मयी, ते हरिश्चंद्राचा अवतार घेऊन तुझ्यासमोर हे सर्व काही खरे सांगणार का? तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं माझ्यासमोर नाही, ते दोघे एकांतात बोलत होते आणि त्यांचे बोलणे मी सर्व काही ऐकले. आणि मम्मा, एक गोष्ट लक्षात ठेव की एकांतामध्ये माणसे कधीही खोटं बोलत नसतात, त्यांचं नातं खूप निर्मळ आहे. तर माया म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, माणूस कितीही हुशार असला तरी त्याच्या डोळ्यावर आणि कानावर त्याने विश्वास ठेवू नये, कारण माणसाचे कान आणि डोळे धोका देऊ शकतात. तर मृण्मयी म्हणते अशाने तर एकामध्ये विश्वास उरणारच नाही, मग तू आणि मी एकमेकींवर का विश्वास ठेवायचा? आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवले ही खरंच खूप मोठी चूक झाली. बाबांनी तुझ्यावर आज हात उ- उचलला ती त्यांची चूक होती, परंतु तू तू तुझ्या वाईट अनुभवावरून कुणाला जज नाही करू शकत. आणि तुला जर वाटत असेल की माझा संसार सुखाचा व्हावा आणि माझ्या सासरच्या मनात तुझ्याविषयी चांगली भावना निर्माण व्हावी म्हणून प्लीज उद्या आमच्या घरी ये, कारण संक्रांत आहे उद्या आणि संक्रांतीच्या दिवशी तू जर कबीरबरोबर बोलण्यासाठी गेली तर तो नाही नाही म्हणणार. तेव्हा माया म्हणते की तुला काय वाटते की मी तुझ्या घरी यावे आणि तुझ्या नवऱ्याची माफी मागावी का? तेव्हा मृण्मयी म्हणते की कुठलीही गोष्ट मागण्यासाठी त्यासाठी झुकावे तर लागतेच, आणि माफी जर मागायची नसेल तर निदान तिळगुळ जरी तू देऊ शकते, तिळगुळ देऊन तू गोड सुरुवात तर करू शकते. म्हणून ती मायाला संक्रांतीच्या दिवशी घरी येण्याचा आग्रह करते आणि फोन ठेवते. तेव्हा माया विचार करते की अंगदने नक्की मला फसवले की काय, आणि ही माया कुणापुढे झुकूच शकत नाही. ह्या मृण्मयीच्या डोळ्यावर त्या कबीरच्या प्रेमाची पट्टी बांधली म्हणून ती हे सर्व बोलते आणि तो जो काही तिला दाखवतो तेच तिला दिसते आणि जो काही ऐकवतो तेच ती ऐकते. पण त्या अगोदर मला त्या अंगदचा छडा लावायलाच पाहिजे. त्यानंतर गुंजा ही आपल्या रूममध्ये एक पिशवी घेऊन येते आणि त्यामध्ये तिने काही सुगडं आणलेले असतात आणि देवी आईची नवीन मूर्ती बनवून, कारण ती मूर्ती ती तिकडे डोंगर वाडीलाच विसरून आलेली असते ह्या सर्व गडबडी गोंधळमध्ये, आणि ती देवी आईची मूर्ती घेते आणि ती आपल्या त्या देव्हाऱ्यात ठेवते, त्यासमोर दिवा लावते आणि देवीला प्रार्थना करते. आणि त्यानंतर ती आपले जे काही सुगडं असतात ते घेते आणि एका परातीत ठेवते आणि त्यात मस्त हे जे सामान असते ते भरते, त्यावर मस्त असे फुलं ठेवते आणि देवी आई, लग्नानंतरची ही माझी पहिली संक्रांत डोंगरवाडीला जर असते तर तिकडे अशी प्रथा आहे की पहिल्या संक्रांतीला नवऱ्याला वाण देतात, त्याची पूजा करतात आणि देवी आई तू कायम त्यांच्या पाठीशी उभा राहा प्रत्येक संकटामध्ये, परंतु माझी ही संक्रांत मी उघडपणे नाही करू शकत, म्हणून तुझ्यासमोर हे सर्व करते. तुझ्यापासून तर काही लपू शकत नाही. जे काही मोडकं तोडकं असेल तर त्याने ही पूजा मांडते, परंतु तू हे सर्व गोड मानून घे. आणि आपल्या बोटाला हळदी कुंकू लावून ती मनात म्हणते की साहेबा, मला ठाऊक आहे की तुम्हाला हे मी केलेलं नाही आवडणार, परंतु मला तुमची बायको म्हणून ह्या संक्रांतीची पूजा करावीच लागेल. ती आपल्या कपाळी हळदी कुंकू लावणार तोच मधू येते आणि गुंजा असे बोलते, तर गुंजा घाबरते आणि हळदी कुंकू कपाळाला लावायची ती थांबते. मधू हे सर्व बघून विचारते की अगं गुंजा, हे काय करतेस तू सर्व, आणि बोल ना गुंजा, तू हे काय करतेस? तेव्हा गुंजा म्हणते की संक्रांतीच्या पूजेची तयारी करते. तर मधू विचारते की अगं पण तू हे का करतेस? गुंजाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. मधू विचारतच असते. तेव्हा गुंजा म्हणून जाते की मी मृण्मयी ताईंसाठी ही सर्व तयारी करते. तेव्हा मधू म्हणते की काय गं, तू तिच्यासाठी हे सर्व करतेस का? आणि हे सर्व सामान आणण्यासाठी तू बाजारात गेली होतीस का? काय गं गुंजा, तुला चैन पडत नाही का घरातील कामं केल्याशिवाय? अगं आम्ही सर्वजणी आहोत ना घरामध्ये, आणि हे सर्व सवासनी बायांनी करायचं असतं, तू हे सर्व का करतेस? तेव्हा गुंजा म्हणते की आओ आई, सांगितले ना मी मृण्मयी ताईंसाठी हे सर्व करते. मधू म्हणते की तू जर हे सर्व करत राहिलीस तर मृण्मयी कधी हे सर्व शिकणार, तिला कधी या सर्वाची सवय लागणार आणि तुझ्या ह्या हातावर ताण येईल, नाही तर आणखीन हात दुखेल तुझा. तू तर आता पूजा मांडलेलीच आहे, मग मी ती पूजा पुढे घेऊन जाते. म्हणून मधू ते पूजा उचलते आणि जाताने गुंजाला लवकर येण्यासाठी सांगून ती बाहेर निघून जाते. गुंजाला खूप वाईट वाटते. देवी आई, माझी पूजा तर अर्धीच राहिली ग, काही चुकलं माकलं असेल तर माफ कर ग बाई. आणि हात जोडायला लागते, परंतु हाताला थोडासा त्रास होत असतो. त्यानंतर इकडे मायेने आपल्या गुंडांना अंगदला पकडायला सांगितलेले असते. अंगदला घेऊन तो ते गुंड घरी आलेले असतात. तर माया अंगदला म्हणत असते की तू त्या दिवशी पाठवलेले फोटो डाउनलोड झाले नाही, ते फोटो मला परत पाठव. तेव्हा मायाच्या माणसांनी अंगदला चांगलेच मारलेले असते. तेव्हा अंगद म्हणतो की मॅडम, ते फोटो मी तुम्हाला परत देऊ शकत नाही. माया म्हणते की ते फोटो मला आत्ताच्या आत्ता हवेत. तर माया आपल्या माणसांना परत त्याला मारण्यासाठी सांगते. तेव्हा अंगद म्हणतो की तुम्ही मला जे पैसे दिले ते परत घ्या, परंतु हे काम मी नाही करू शकत. तेव्हा अंगद चाळीस हजार रुपये देतो आणि दहा मी नंतर देईल असे सांगतो. तर माया म्हणते की आत्ताच्या आत्ता मला ते फोटो हवेत. अंगद म्हणतो की ते फोटो आता परत नाही मिळू शकत, कारण माझे लॅपटॉप वगैरे सर्व काही डोंगरवाडीला हरून गेले. माया म्हणते की मला मूर्ख समजलंस का, कुणाच्या सांगण्यावरून तू मला डबल क्रॉस करतोय आणि तुझं सामान हरवले, मग तू पोलीस कंप्लेंट केली का, मग एफ आय आर कुठे आहे असे विचारते. तेवढ्यात सर्वेश्वर खाली येत असतो. अंगद म्हणतो की मॅडम, तुम्ही का विश्वास ठेवत नाही?
तुमच्या कामाचं त्यामध्ये काही नव्हते. तर माया पुन्हा त्या आपल्या माणसांना अंगदला मारण्यासाठी सांगते. तर ते लोक हे अंगदला खूप मारू लागतात. अंगद म्हणत असतो की ते सर्व काही हरवले, मी खरे सांगतो आणि उगाच तुम्ही त्या करपी कबीर सरपोतदारच्या चांगल्या माणसाच्या मागे वेळ घालवता, तो खरंच एक भला माणूस आहे. तेव्हा माया ओरडते आणि तुझ्याकडून मला त्या कबीरच्या कॅरेक्टरचे सर्टिफिकेट नकोय. अंगद म्हणत असतो की मॅडम, तुम्ही माणूस ओळखण्यात खरंच खूप मोठी चूक करता. तर माया आपल्या माणसांना अंगदला बाहेर घेऊन जाण्यासाठी फेकून देण्यासाठी सांगते. तर अंगद हा तेच ओरडत जात असतो आणि माया ओरडत असते की भला माणूस हा मला शिकवणार का, कबीर भला माणूस आहे म्हणून? ही अशी भलती माणसं एका पोरीला घेऊन चार चार दिवस बाहेर फिरतात का? तेव्हा सर्वेश्वर जोराने मायावर ओरडतो आणि का त्या कबीरच्या मागे लागली, आणि जेवढी तू त्या कबीरच्या मागे लागली तेवढी आपल्या मृण्मयीच्या संसाराची हेळसांड होणार. त्यानंतर इकडे बाबळी ही विचार करत असते की गुंजीची पहिली संक्रांत आहे, मग तिला फोन करावा. आणि तेवढ्यात पोस्टमन काका येतात. तर बाबळी त्यांच्याकडून फोन लावून घेते. पोस्टमन काका म्हणतात की हवा तितका वेळ बोल, मला खूप वेळ आहे. तेव्हा काका बाबळीला फोन लावून देतात. तर फोन हा कबीर उचलतो. तेव्हा बाबळी विचारते की जावई बापू, गुंजी बरी तर आहे ना? तर कबीर म्हणतो की मी तुम्हाला त्या दिवशी स का सांगितले होते की गुंजा बरी आहे, सर्व व्यवस्थित आहे. बाबळी म्हणते की जावई बापू, जर एका दिवसाआड माझ्या गुंजीला फोन लावून देत दिला तर बरा होईल. तेव्हा कबीर म्हणतो की कालच हॉस्पिटलमधून ती घरी आली, आता व्यवस्थित बरी आहे, तुम्हाला तिच्याबरोबर काही जर बोलायचे असेल तर देऊ का फोन? तेव्हा बाबळी म्हणते नको, तिला आराम करून द्यात आणि सण आहे, तुमच्याकडे सुद्धा धावपळ असेल आणि तुम्ही जर आयुष्यभर तिच्यासोबत आहात म्हणून मला गुंजीची काळजीच नाही. आणि इकडे आमच्याकडे एक संक्रांतीची प्रथा आहे की जावई आणि लेक आयुष्यभर एकमेकांसोबत राहावे म्हणून धागा बांधतात. मी तुम्हाला स्वतः तो धागा पाठवून पाठवून देते, स्वतः तर येऊ शकत नाही, परंतु गुंजीच्या हाताने तेवढा धागा तुम्ही बांधून गोड राहा. कबीर म्हणतो की अहो कशाला तुम्हाला इतका त्रास? तर बाबळी म्हणते की नाही नको, वानाला तर नाही म्हणू नये आणि तसेही तुमच्यावर खूप संकटे येतात आणि नवरा बायको जर एकमेकांसोबत राहिले तर कुठल्याही संकटाला ते पार करतात. आणि त्या दिवशी नाही का तुम्ही सोबत होता तिच्या, म्हणून गुंजी वाचली आणि माझ्या गुंजीसाठी तरी तो वाण घ्या, नाही म्हणू नका. तेव्हा कबीर म्हणतो की हो द्या पाठवून. तर बाबळी खुश होते आणि फोन ठेवते आणि पोस्टमन काकांना फोन देऊन गुंजी खरंच खूप सुखात आहे असे सांगते. तर पोस्टमन काका निघून जातात. बाबळी मात्र खूपच खुश असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मृण्मयी आणि घरातील सर्वजण संक्रांतीच्या सणाला खूप छान तयार होतात.
मृण्मयी खूप खुश होऊन कबीरला तिळगुळ देते आणि इथून पुढे आपल्यामध्ये भांडण वाद काही नको, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल म्हणून कबीरला तिळगुळ देते. आणि तिळगुळ सांडू नको, माझ्याशी भांडू नको असे खुश होऊन कबीरला म्हणते. तेवढ्यात गुंजाही बाहेर येते आणि समोर जे काही गरम परातीत ठेवलेले असते त्यावर तिचा हात पडतो आणि ती जोरात आई गं असे ओरडते. तर कबीर मृण्मयीने जे तीळ दिलेले असतात ते फेकून लगेच तो गुंजाच्या हाताला धरतो आणि त्यावर गु फुंकर मारत असतो. मृण्मयीला मात्र खूप राग येतो आणि आपल्या हातातील जे काही तिळगुळाचे ताट असते तर ते जोराने ती आपटून देते आणि रागाने कबीरकडे बघत असते. तर कबीर आणि गुंजा मृण्मयीकडे. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.